नमस्कार सत्यदर्शन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे मी पायल शहा एक नजर टाकूया आचार चनक घडामोडीवर वक्तव्याचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मंगळसूत्र दाखवून निषेध संभाजी <सप़ी> ब्रिगेडचे भाजप भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात निषेध आंदोलन संभाजी ब्रिगेडनं भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आंदोलन केलंय संभाजी ब्रिगेडच्या वतीनं चार हुतात्मा चौकातील चा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून ब भंडारा उधळून संभाजी ब्रिगेड विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले संपूर्ण महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर हा मंगळसूत्र चोर म्हणून त्याची कुख्याती आहे तोच धागा पकडून आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मंगळसूत्र चोराचा बॅनर घेऊन संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकारी यांनी मंगळसूत्र दाखवून पडळकरांच्या वक्तव्याचा निषेध केलाय काही दिवसांपासून गोपीचंद पडळकर हे संभाजी ब्रिगेड बद्दल वेगवेगळी वक्तव्य करत आहेत शपथ घेऊन देऊ नका म्हणणारे आज भाजपचेच काम करत आहेत अहिल्यादेवी होळकरांच्या विचारावर व धनगर बांधवांच्या उन्नतीसाठी काहीच करत नसून फक्त धनगर बांधवांचे डोकं भडकवण्याचं काम पडळकर करत आहेत असा आरोप संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी केलाय आहे पडळकर यांनी संभाजी ब्रिगेडच्या विरुद्ध काहीतरी गरव ओळखली होती आणि काल सोलापूर आले असता त्यांनी संभाजी ब्रिगेडवर आक्षेपार्ह विधान केली तर गोपीनाथ पडळकर हे एक आमदार आहेत मला असं वाटत नाही की ते आमदारच्या लायकीचे आहेत कारण गल्लीतला लीडर कसा असतो तसं त्यांचे वक्तव्य आहे त्यांना संस्कृती सुसभ्यतापणा त्यांच्या दिसून येत नाही एखादा ज्येष्ठ नेता असू दे किंवा महिला असू दे त्यांच्यावर असली की भाषेमध्ये गरज वकणं एवढंच काम याचं आहे मुळात पडळकर यांना संभाजी ब्रिगेड ही कळलीच नाही त्यांनी म्हटलं की जातीय दंगली भडकवणं हे संभाजी ब्रिगेडचं काम आहे पडळकर हे फक्त तुझं काम आहे की वंजारी मराठा मराठा धनगर मराठा मध्ये वाद लावण्याचं काम आणि आपल्या या सनातनी चाटुगिरी करण्याचं काम तू पडयकर करत आहे पडयकर तुला आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने इशारा देतोय की संभाजी ब्रिगेडचा तू आधी अभ्यास कर अनेक वक्ते आणि इतिहासाचं पुनर्लेखन करण्याचं काम संभाजी ब्रिगेड करत आहे संभाजी ब्रिगेडने आतापर्यंत हे आठशे ते आठ हजार लोकांना दुबईमध्ये परदेशामध्ये उद्योग व्यवसायाची संधी उपलब्ध करून दिलेली आहे युवकांना रोजगार व्यवसाय उपलब्ध दे करून देणे हाच आमचा अजेंडा आहे जाती दंगली भडकवणं धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा अजेंडा तुझा आहे तरी आज आम्ही या ठिकाणी राजमाता अहिल्यादेव होयकर यांना यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण करून गुपी चन पड़ा कर एक गोपीचंद पडळकर यांना एक पत्र संभाजी बिघेडच्या वतीने आम्ही आज या ठिकाणी पाठवणार आहोत आज या ठिकाणी आमच्या महिला भगिनी असून किंवा संभाजी बिघेडचे पदाधिकारी आहेत गोपीचंदची लायकी काय होती ही मंगळसूत्र चोर म्हणून महाराष्ट्रामध्ये परिचित असलेल्या गोपीचंदला आज आमच्या महिलांनी मंगळसूत्र दाखवून त्याचा निषेध केलेला आहे ओके